गिफ्ट. भल्या पहाटे गजर झाला आणि पटकन अंगावरचे पांघरूण बाजूला करून अश्विनी उठली. पांघरुणाची घडी करून तिने बिछाना आवरला आणि ती बाथरूममध्ये शिरली. त्याचबरोबर आणखी आवरून ती स्वयंपाकघरात आली. महिनाभर हे नाही ते नको असं करत सगळा बेत ठरला होता आणि आज तो दिवस उगवला होता. आज तिच्या लाडक्या आणि एकुलत्या एका लेकीचा म्हणजे प्रज्वलचा अठरावा वाढदिवस होता. अश्विनी खूप आनंदात होती. त्याच आनंदात गुणगुणत तिने चहाला आधण ठेवलं आणि फ्रीज उघडून एक एक वस्तू बाहेर काढायला सुरुवात केली. फ्रीजच्या दारावर तिने मेनूचा कागद लावूनच ठेवला होता. तिने त्याकडे एक नजर टाकली. पुलाव, कुर्मा भाजी, कटलेट, टमॅटोचं सार आणि गाजरचा हलवा असा सुटसुटीत बेत होता. चहा घेऊन ती डायनिंग टेबलवर येऊन बसली. चहाचा पहिला घोट घेतल्यानंतर तिने स्वतःलाच तो मस्त झाल्याची शाबासकी दिली. ही अश्विनीची खूप जुनी सवय. चहाच्या पहिल्या घोटालाच तो कसा झाला याची स्वतःलाच पावती देऊन टाकायची ती. सुजय तिला यावरून खूप चिडवायचा. अगं तूच केला आहेस ना चहा, मग स्वतःलाच काय सांगतेस छान झाला की वाईट झाला? वेडाबाई आहेस. एक मोठा निश्वास सोडून तिने सुजयचे विचार झटकून टाकायचा प्रयत्न केला पण तरीही तिच्या मनात विचार आला की आज लेकीच्या वाढदिवसाला त्याचा फोन येईलच. कारण मागच्या आठवड्यातच त्याची भेट झाली होती तेव्हा तो प्रज्वलला तसं म्हणाल्याचं प्रज्वलने तिला सांगितलं होतं. दहा वर्षं झाली नाही का आपण वेगळे झालो त्याला? हो, प्रज्वलचा आठवा वाढदिवस झाल्यावर तर आपल्याला त्याने सांगितलं होतं. अर्थात वेगळं होण्याचा पर्याय आपला होता. चहाचा कप विसळून तिने पटकन निवडलेल्या भाज्या कुकरमध्ये उकडवायला लावल्या आणि गाजर किसायला घेतले. गाजर किसताना पुन्हा तिचं मन भूतकाळात गेलं. प्रज्वलचा आठवा वाढदिवस. तिच्या शाळेतल्या मैत्रिणी आणि आजूबाजूचे मुलं मुली मिळून पंधरा जण होते. मुलांच्या आवडीची पावभाजी आणि गुलाबजाम केले होते. मदतीला सुजय होताच आणि लाडकी मैत्रीण मोना सकाळीच आली होती. चेष्टामस्करी करत तिघांची कामं चालली होती. संध्याकाळी पार्टी झाली, सगळे गेले आणि तिने आवराआवर करायला घेतली. प्रज्वल पेंगुळली होती. तिला सुजयने नेऊन झोपवले. मोनाने तिघांसाठी कॉफी बनवली आणि ते तिघंही कॉफीचे मग घेऊन निवांत बाहेर बसले. कसे कुणास ठाऊक, मोना आणि सुजयने एकमेकांकडे काहीतरी खुणवल्याचे तिला जाणवलं आणि तिने प्रश्नार्थक नजरेने सुजयकडे पाहिले. सुजयने घसा खाकरला आणि तिला म्हणाला की माझं आणि मोनाचं एकमेकांवर खूप प्रेम आहे. त्यावरती ती खळखळून हसली आणि म्हणाली, चेष्टा पुरे हं, सकाळपासून भरपूर चेष्टामस्करी झाली आहे. पण दोघांचेही गंभीर चेहरे पाहून तिचं हसू थांबलं.
तिने दुखावल्या नजरेने एकदा सुजयकडे आणि एकदा मोनाकडे पाहिलं. दोघांनीही तिच्या नजरेला नजर दिली नाही. ती हातातला कप खाली ठेवून उठली आणि प्रज्वलच्या रूममध्ये निघून गेली. बराच वेळ तिला काही सुचेना. असं कसं झालं? आणि आपल्याला का बरं कळलं नाही? मोना आणि ती कॉलेजपासून एकत्र होत्या. अगदी जीवाभावाच्या मैत्रिणी. सगळी गुपितं एकमेकांना सांगितली होती. ऑफिसमध्ये सुजय भेटला, त्यांचं प्रेम जमलं, लग्न ठरलं, सगळं सगळं तिला सांगितलं होतं आणि सगळ्यात जास्त आनंद तिलाच झाला होता. मग हे कधी झालं? ते दोघं एकमेकांना एवढ्या जवळ येईपर्यंत आपण बेसावध राहिलो? नाही नाही, बेसावध नाही. आपण त्या दोघांवर विश्वासच ठेवला. मग आपलं चुकलं? नाही, त्या दोघांनी आपल्या विश्वासाचा गैरफायदा घेतला. कुकरच्या शिट्टीने ती पुन्हा वर्तमान काळात आली. तिने गाजरचा किस पॅनमध्ये भरला आणि दूध घालून पॅन गॅसवर ठेवला. तिने घड्याळात पाहिलं, आठ वाजले होते. म्हणजे प्रज्वलला उठवायलाच हवं. ती प्रज्वलच्या रूममध्ये आली. शांत झोपलेल्या प्रज्वलकडे पाहून तिला खूप प्रसन्न वाटलं. आपल्या कष्टाचं चीज झाल्यासारखं वाटले. तिच्याकडे असलेलं सगळं प्रेम तिने आपल्या या लाडक्या लेकीला दिलं होतं. लहानग्या प्रज्वलला घेऊन जेव्हा ती घर सोडून निघाली तेव्हा सुजयने तिला अडवण्याचा प्रयत्न केला, पण मोनाशी संबंध ठेवणारच या मुद्द्यावर तो ठाम होता. त्यामुळे मला घटस्फोट दे आणि मोनाशी लग्न कर असं सांगून तिने प्रज्वलला घेऊन घर सोडलं. खूप दिवस प्रज्वल बाबा कधी येणार असं विचारत असे. तिच्या बालजीवाला कळलेच नाही काय झालं होतं ते. पुढे घटस्फोट झाल्यावर मग सुजय तिला रविवारी घेऊन जात असे. नंतर मोठी झाल्यावर तिला सगळं कळलं. बाबाने आईला सोडून मोना मावशीबरोबर लग्न केलं तेव्हा ती थोडी दुखावली, पण काही बोलली नाही. पण त्यानंतर त्या दोघींच्या बोलण्यात तिने कधीही बाबांचा विषय काढलाच नाही. खूप शहाणी होती माझी लेक. मला दुःख होईल असं ती कधीही वागली नाही. अकाली मोठी झाली होती माझी लेक. प्रेमाने तिने प्रज्वलच्या केसावरून हात फिरवला आणि हलकंच तिच्या गालांवर होठ टेकवून तिला वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. प्रज्वल जागी झाली आणि तिने आईचा हात धरून तिला बेडवर बसवले आणि तिच्या मांडीवर डोके ठेवले. आई, माझं गिफ्ट कुठे आहे? अश्विनीने तिला हलकेच थोपटलं आणि म्हणाली, आधी उठा, आवरा. तुलाच काहीतरी काम आहे अर्जंट असं म्हणाली होतीस ना काल? मग उठ, मी आपला नाश्ता बनवते चल. बळेच तिला उठवून अश्विनी स्वयंपाकघरात आली. एकीकडे गाजर हलव्याकडे लक्ष देत तिने पटकन उपमा आणि कॉफी केली. हलवा तयार होईपर्यंत प्रज्वल आवरून तयार होऊन बाहेर आली. दोघींनी गप्पागोष्टी करत नाश्ता केला आणि मग कॉफी पिऊन प्रज्वल बाहेर पडली. गॅलरीतून तिला बाय करताना अश्विनीच्या मनात आले की केवढी मोठी झाली आपली लेक. जीन्स आणि टी शर्टमध्ये खूप गोड दिसत होती ती आणि खूप प्रेमळही होती ती. तिच्या मित्रमैत्रिणींची खूप लाडकी होती. खूप मोठा गोतावळा जमवला होता तिने.
अगं बाई, आता सगळे हजर होतील असं म्हणत अश्विनी आत आली आणि भराभर तिने एकीकडे टमॅटो सार बनवले आणि कटलेट तयार करून ठेवली. पुलावची सगळी तयारी करून तिने घर आवरायला घेतले. एकदा सगळी धूळ झटकून तिने केरेवारे करून घेतली. आणलेली फुलं व्यवस्थित फुलदाणीत रचून ठेवली. मग ती प्रज्वलच्या रूममध्ये गेली. रूम आवरलेली पाहून खूप खुश झाली. शाणी आहे माझी लेक. तिला आठवले की कळायला लागल्यापासून कसलाही हट्ट केला नाही तिने. कायम मी जे देऊ शकेल ते घेऊन आनंदात राहिली. नशिबाने चांगली नोकरी होती म्हणून कुणापुढे हात पसरावा लागला नाही. सुजय आणि मोनाला दोन मुली झाल्यापासून त्यांचे भागवता भागवता त्यालाच पैसे पुरत होते की नाही कुणास ठाऊक. पण अर्थात तिने पहिल्यापासूनच त्याच्याकडून काहीही नको असे निक्षून सांगितले होते. त्याने केलेल्या अपमानाचे शल्य इतके मोठे होते की त्यानंतर त्याच्याकडून काही घेणे तर दूरच, पण तिने त्या दोघांशी काही संबंध ठेवला नव्हता. आणि खरोखरच ती आणि तिची लेक खूपच आनंदात राहिल्या होत्या. तिने कपाटातून लेकीसाठी आणलेले गिफ्ट मांडून ठेवले. लेकीचा अठरावा वाढदिवस होता म्हणून तिने तिच्यासाठी अठरा वेगवेगळ्या वस्तू आणल्या होत्या. त्या मांडून ठेवताना प्रज्वल किती आनंदेल या विचाराने अश्विनी आनंदून गेली. सगळं आवरून अश्विनी तयार झाली आणि प्रज्वलची वाट पाहू लागली. दारावरची बेल वाजली आणि प्रज्वलची मित्रमंडळी घरात आली, पण तिचा पत्ताच नाही. मुलांच्या गप्पागोष्टीने घर भरून गेलं. एकीकडे त्यांचे आदरातिथ्य करत असताना पण अश्विनीच्या गॅलरीत फेऱ्या चालू होत्या. कुठे बरं राहिली ही? गेली तरी कुठे आहे ही? आपणही विचारलेच नाही की. अर्जंट काम आहे असं म्हणाली, त्यामुळे आपणही काही विचारलेच नाही. फोन करूया का तिच्या मोबाईलवर? इतक्यात ती लांबून येताना दिसली. तिने लांबूनच हात वर केला आणि अश्विनीचा जीव भांड्यात पडला. घाईने तिने दरवाजा उघडला. सगळ्यांनी तिचं स्वागत केलं आणि मग गप्पांचा ऊत आला. खाऊन पिऊन सगळे तृप्त झाले. अश्विनीच्या अपेक्षेप्रमाणे अठरा गिफ्ट पाहून प्रज्वल आणि तिची समस्त मित्रमंडळी खुश झाली. अचानक प्रज्वलने आईला खुर्चीवर बसवले आणि सगळ्यांना शांत राहायला सांगून ती बोलायला लागली. फ्रेंड्स, तुम्हाला माहितीच आहे की माझ्या बाबांनी आम्हाला सोडून दुसरे लग्न केले आणि मला माझ्या आईनेच लहानाचे मोठे केले. तिने मला बाबांची कधी कमी भासूच दिली नाही. तीच माझी आई झाली आणि तीच माझे बाबा देखील झाली. माझ्या बाबांना मी आठवड्यातून एकदा भेटत होते, पण आई एवढा जिव्हाळा मला त्यांच्याकडून मिळालाच नाही. मला त्याबद्दल काही म्हणायचे नाही, पण आज मी अठरा वर्षांची झाली. त्यामुळे मिळू शकणाऱ्या अधिकाराने मी आजपासून माझ्या बाबांच्या नावाऐवजी माझ्या आईचे नाव लावणार आहे. मी आज कोर्टामधून माझे नाव बदलल्याचे सर्टिफिकेट. पुढचं काही अश्विनीला ऐकूच आले नाही. तिच्या लेकीने, प्रज्वलने तिला दिलेले गिफ्टचं मोल तिच्याशिवाय कुणालाही कळणार नव्हतं. तिच्या डोळ्यांना अश्रूच्या धारा लागल्या आणि अपमानाचे शल्य त्यात वाहून गेलं. व्हिडिओमधील कथा आवडली असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.